चंद्रकांतदादांची घोषणा हवेतच, मुलींच्या मोफत उच्च शिक्षण निर्णयाचे काय झाले दादा? विद्यार्थिनी पालकातून विचारला जात आहे प्रश्न. मुलींना 1 जूनपासून मोफत उच्च शिक्षण दिलं जाईल या घोषणेचे काय झाले दादा, असा प्रश्न विद्यार्थिनींनी पालकातून सरकारला विचारला जातोय. जून महिना संपत आला तरीही निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही. या योजनेची राज्य सरकारने त्वरित अंमलबजावणी करावी अशी मागणी देखील केली जाते.
अशा 800 कोर्समध्ये मुलींना 1 रुपयाही फी भरावी लागणार नाही. अशा 800 कोर्समध्ये मुलींना 1 रुपयाही फी भरावी लागणार नाही. त्यांच्या गुरुपासूनचा तो दिनक्रम आहे. तुम्ही त्यांचा गुरूंवरचा सिनेमा पाहिला असेल, आनंद दिघेंवरचा, तर आनंद दिघे असेच होते, ते पहाटे 4ला जायचे, 5ला जायचे. तर असे माझे एकनाथजी, त्यांनी मला रात्री 2ला फोन केला. तर मी मुळात घाबरलो की रात्री 2ला CM phone करतात म्हणजे काहीतरी महत्त्वाचं असेल. फोन वाजत होता CM. म्हटलं हां सर. तर म्हणाले की दादा, आत्ताच परभणीला एका मुलीने आत्महत्या केली आहे आणि चिठ्ठी सापडली की ज्या चिठ्ठीत ती असं लिहिते आहे की सरकार माझी 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांची निम्मी फी भरते, मेडिकल इंजिनिअरिंग सहित, अगदी डीम युनिव्हर्सिटी सहित, याबद्दल आभार, पण उरलेले निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नाहीत. 4 वेळाला मला त्यासाठी कॉलेजने, विद्यापीठाने बाहेर काढलं, त्यामुळे मी आत्महत्या करत आहे. ते रात्री 2 वाजता मला हे सांगतात. तर म्हटलं सर, ही खूप वाईट घटना आहे. त्यामुळे वाईट घटना काय, उद्या सकाळी 7 वाजता आपल्याला घोषणा करायची आहे की महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर फी भरावी लागणार नाही. म्हटलं सर, हे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तुमच्या तोंडून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा कायदा असतो, तुम्ही पहिलं बोलायचं असतं मग कायदा होतो. तरी माझं असं मत आहे की थोडं मला वेळ द्या कॅल्क्युलेशन करायला की आपण निम्मी फी भरतो तर किती भरतो, पूर्ण फी भरली तर किती लागतील. तुम्ही you believe, दिवसभरात 4 वेळा फोन आला, कॅल्क्युलेशन झालं की नाही, कॅल्क्युलेशन झालं की नाही, कॅल्क्युलेशन झालं की नाही. आणि मग मी त्यांना कॅल्क्युलेशन सांगितलं आणि त्यांनी ऑन स्पॉट निर्णय दिला की दादा, मी त्यांना 2 भाग सांगितले. मराठा आंदोलन खूप जोरात चालले, म्हटलं मराठा समाजातल्या मुलींची निम्मी फी भरतो ती पूर्ण भरली तर 300 कोटी लागतील आणि सगळ्या मुलींची भरली, जात धर्म पंथ भाषा काही नाही, सगळ्यांची भरायची, तर अजून 700 कोटी लागतील. आता 1000 कोटी ही तशी छोटी अमाऊंट नाही, पण ते म्हटलं डन, फाईल मूव्ह करा. आणि निर्णय झाला की ह्या जूनपासून ह्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही माझ्या बहिणीला मेडिकल, इंजिनिअरिंग, पॉलिटेक्निक जेवढे जेवढे 642 कोर्सेस आहेत, नव्याने 200 कोर्सेस आपण वाढवतो आहोत की ज्याला निम्मी फी पण नव्हती, म्हणजे त्यात BCS वगैरे आहे ते पण आपण वाढवतो आता. अशा 800 कोर्समध्ये मुलींना 1 रुपयाही फी भरावी लागणार नाही.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून 9 फेब्रुवारी रोजी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी 9 जून 2024 पासून राज्यातील सर्व मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळणार. राज्यातील तमाम जनतेने ही घोषणा ऐकली. भाजपच्या सर्व मंत्र्यांनी, आमदारांनी, IT सेलने सोशल मीडियावरती स्वतःच्या पक्षाचे आभारही मानले. त्यानंतर लोकसभा निवडणूक आली. या निवडणुकीतही भाजपने मुलींना मोफत शिक्षण देतोय म्हणून गावोगावी प्रचार केला. मात्र निवडणूक संपताच भाजपला स्वतःच्या घोषणेचा विसर पडला. 1 जूनपासून पुढील शैक्षणिक वर्ष सुरू झालं. विद्यार्थिनींच्या मागे पैशाचा तगादा लागला. सरकारवर विश्वास ठेवून मोफत शिक्षण घेऊ पाहणाऱ्या सर्व विद्यार्थिनींनी पैशाच्या विवंचनेने त्रस्त आहेत. यातच सत्ताधारी पक्ष मात्र लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाचे चिंतन करण्यात व्यस्त असल्याचं चित्र महाराष्ट्रात आहे. बघूया मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेली घोषणा. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.